नमस्कार दादा, lokmat भक्तीमध्ये तुमचे खूप स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार.
असं समजतं की आपल्याला चांगलं वागायचंय, हे प्रत्येकाला सगळेजण सांगतात, पण नक्की चांगलं कसं वागायचंय किंवा नक्की काय करायला पाहिजे?
बरं. आता विचारामध्ये परिवर्तन. आता परिवर्तन शब्द आहे ना खूप महत्त्वाचा आहे.
परिवर्तन.
कोणी परिवर्तन करायला तयार नसतो.
हो.
मी आहे तो असा आहे, माहिती आहे तुम्हाला, बोलतात ना लोक, काय म्हणतात, मी आहे असा आहे.
हा.
आहे असा आहे काय, चेंज कर ना तुला.
हा.
म्हणजे परिवर्तन करायला तयार नसतो माणूस.
हा, लोकांना असं वाटतं की म्हणजे प्राईड असल्यासारखं, त्याच्यात त्यांना असं काही मी आहे तसं आहे, हा मीच बदल.
म्हणून हां, हो, मी आहे तसा आहे, माझ्या याच्यामध्ये बदल होणार नाही, काही चुकीचं आहे.
बरोबर. हो.
बदल is constant म्हणतात ना, हा बदल कायम होतच असतो. आज किती पिढ्या पिढ्यांमध्ये चेंजेस होत आहेत.
हो.
तुम्ही जर तो बदल ॲक्सेप्ट नाही केला तर तुम्हाला त्रास होणार ना.
खरंय.
मग आज दोन पिढ्यामध्ये प्रॉब्लेम काय आहे? जुनी पिढी म्हणते मीच खरा, नवीन पिढी म्हणते मीच खरा. त्यामुळे परिवर्तन हा जीवनाचा रूल आहे. It is a law of nature.
हा.
परिवर्तन हे होणारच. मग ते आपण ॲक्सेप्ट केलं पाहिजे आणि आपल्या विचारामध्ये परिवर्तन घडवून आणलं पाहिजे. आता विचार हे आपलेच आहेत, मन आपलंच आहे, मग परिवर्तन कोणाला करायचं आहे?
हो.
आपल्यालाच करायचं.
आपल्यालाच.
<laughs> मग आता आपल्याला परिवर्तन कसं करायचं? तर पहिल्यांदा आपल्याला विचारांकडे पाहायला आलं पाहिजे.
हम्म.
आज लोक विचार करतात हे त्यांना माहीत नसतं. तुम्ही जर चिंतन करून बघा की आपण सतत विचार करत असतो.
हम्म.
असं म्हणतात 60,000 विचार आपल्या डोक्यात, मनामध्ये दिवसाला येतात. आता तुम्हाला 60,000 विचार मनात येतो याचं कोणाला भान पण नसतं, याची कोणाला जाणीव पण नसते.
हम्म. हम्म.
विचार येत असतात, जात असतात, नवीन येत असतात, कोणाला त्याची पडलेली नाही. आणि विचारातनं जे काही होतं, मग उच्चार होतात, आचार होतात, ते चालू आहे आपलं. म्हणजे आपलं जीवन आपण आपलं घडतंय, आपण घडवत नाही आहे.
हम्म.
विचार येत आहेत, आपण नाही आणत विचार.
खरं. हा.
हे विचार कसे येत आहेत? आपल्या सवयी स्वभावाप्रमाणे येत जात आहेत. मग ह्याच्या विचारांकडे पाहायला शिकलं पाहिजे. म्हणजे कुठले विचार मी करतोय याचं भान आपल्याला पाहिजे.
हम्म.
ही पहिली प्रॅक्टिस आहे.
हम्म.
म्हणून आम्ही सांगतो विचारांना पाहायला शिका.
हम्म.
नंतर काय, विचारांना ओळखायला शिका. हे विचार कसे आहेत, चुकीचे आहेत, आपल्याला प्रेरणादायी आहेत की आपल्याला दुःख देणारे आहेत, की आपली चिंता वाढवणारे आहेत. मग हे विचार आपण ओळखले की त्याच्यामध्ये बदल करायचे आपल्याला. 3 स्टेपमध्ये सांगितलं.
हा.
मग विचार ओळखण्याची प्रॅक्टिस लागते, कारण सतत आपण जेव्हा विचार करतो मध्ये मध्ये आपण लक्ष ठेवायचं, मी काय विचार करतोय कळतं आपल्याला ना, अरे मी एवढी चिंता करतोय, म्हणजे विचार चिंतेचे चालू आहेत.
हा. हम्म.
मग त्याच्यावर लगेच आपण बदल घडवून आणले पाहिजे. ओळखलं आपण की हे निगेटिव्ह आहेत.
हम्म.
निगेटिव्ह विचार म्हणजे काय, चिंता, काळजी, हे सतत करत असतो, सतत आपण करत असतो.
कळलं ना?
हां.
आपण काम करताना सुद्धा रिझल्ट चांगला मिळेल की नाही, लोकं बघतील की नाही, असं सतत चिंता करायची.
हां.
पण ही चिंता बाजूला ठेवून पॉझिटिव्ह विचार करायला सुरुवात करायची. म्हणून याला रिप्लेसमेंट करायला लागतं. म्हणून विचार परिवर्तन हे 3 स्टेपमध्ये करायला लागतं. पहिला विचार पहा, पाहिल्यानंतर त्याला ओळखता येतं आपल्याला.
हां.
ओळखल्यानंतर आपण त्याच्यामध्ये परिवर्तन करून रिप्लेस करायचे. आता रिप्लेसमेंट थेरी आहे आमची jeevanvidya म्हणजे रिप्लेसमेंट थेरी, म्हणजे विचारामध्ये आपल्याला रिप्लेस करायचे, निगेटिव्ह विचारांना पॉझिटिव्ह विचारांनी रिप्लेस करायचं. मग याच्यासाठी काय करायचं, आम्ही एक सुंदर प्रार्थना निर्माण केलेली आहे, तुम्ही ऐकली असेल, ती खूप फेमस आहे आता.
हो.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. या 4 ओळी आहेत ना, या 4 ओळीमध्ये नुसते पॉझिटिव्ह विचार नाही आहे, सुपर पॉझिटिव्ह विचार आहेत. तुम्ही म्हणा याच्यात फरक काय? फरक आहे. पॉझिटिव्ह विचार म्हणजे माझं भलं होऊ दे हा पॉझिटिव्ह, सर्वांचं भलं होऊ दे हा सुपर पॉझिटिव्ह. समजलं? म्हणून आपल्याला जेव्हा चिंता काळजी वाटते, आपले विचार जास्त चिंता काळजीचेच असतात.
हां.
संबंधित आपल्याला चिंता असते, बस मिळेल की नाही, टायमात पोचू की नाही, हे सगळे विचार चालू असतात.
हां.
पार्किंग मिळेल की नाही, हे काय करायचं ते, हे चिंता आणि काळजीशिवाय आपण दुसरं काहीच करत नाही संबंधित.
खरंय.
मग ही चिंता काळजी करण्यापेक्षा जेव्हा आपल्याला दिसलं की आपण चिंता करतोय, त्याच्याऐवजी प्रार्थना म्हणत बसायचं. काय होईल, हे विचार रिप्लेस होतील. चिंता काळजीपेक्षा सर्वांचं भलं होते, सर्वांचं कल्याण, हे विचार तुम्ही रिप्लेस करता. तुम्ही म्हणा उपयोग काय याचा? उपयोग आहे. हे रिप्लेस केल्यानंतर तुमची आपोआप व्यवस्था व्हायला लागते.
अच्छा. हां.
हे तुम्हाला खरं वाटणार नाही. तुम्ही नुसतं असा विचार करा की मी जिथे जाईन तिथे मला पार्किंग मिळेल. आज मुंबईमध्ये पार्किंगचा प्रॉब्लेम आहे ना, पण तुमच्या मनात सतत पार्किंग मिळत नाही, मुंबईत पार्किंग नाही, पार्किंग नाही असं म्हणत बसण्यापेक्षा असं म्हणायचं, मी जाईन तर मला पार्किंग मिळणार. हे करून बघा, तुम्हाला सगळीकडे पार्किंग मिळायला लागेल, ही व्यवस्था व्हायला लागेल. तुम्ही म्हणा हे कसं होतं, कसं होतं याच्यासाठी मी नंतर सांगेन.
अच्छा.
या सगळ्याला सायन्स आहे, असं आम्ही हवेत सांगत नाही कुठली गोष्ट, प्रत्येक गोष्टीला सायन्स आहे.
अच्छा.
तर ही व्यवस्था आपली होती. आणि ह्याचा साधा नियम आहे, तुम्ही सर्वांचा विचार केला की सर्व तुमचा विचार करायला लागतं. हा साधा आहे, ॲक्शन रिॲक्शन क्रिया. तुम्ही सर्वांचा भल्याचा विचार केला की सर्व तुमच्या भल्याचा विचार करायला सुरुवात करतात. सर्व म्हणजे अननोन माणूससुद्धा, म्हणजे तुम्ही कुठे गेला तर तुम्हाला तो पार्किंगला मदत करेल. मला तर असा अनुभव आहे की पार्किंग नसेल तर बरोबर मी पोचल्यानंतर कोणती ती गाडी बाहेर पडते आणि मला पार्किंग मिळते.
हे साध्या गोष्टी सांगितल्या मी, पण आयुष्यामध्ये एवढ्या चिंता असतात, या चिंता काळजी करत बसण्यापेक्षा आता आपला मूल घरी येत नाही आहे, उशीर झाला आहे, तर आपण काय विचार करतो, अरे काय झालं नसेल ना, काय ॲक्सिडेंट आहे ना, हे विचार करून काय फायदा आहे का?
खरंय.
त्याने उलट तुमची चिंता वाढत जाणार आणि तुम्हाला त्रास होणार, बरोबर की नाही?
खरं. बरोबर.
त्याच्याऐवजी तेव्हा सर्वांची मुलं सुखात असू दे, सर्वांची मुलं घरी सुखरूप येऊ दे, असं म्हणत राहा ना. असं म्हणण्याने तुमची चिंता काळजी दूर होईल आणि सगळं काही चांगलं होईल. कारण काहीच घडलेलं नसतं, पण आपण चिंता काळजी करत असतो. म्हणून विचारामध्ये परिवर्तन करण्यासाठी 3 स्टेप मी सांगितले. आणि कोणाबद्दल वाईट विचार आले, आता मला तुमच्याबद्दल वाईट विचार आले किंवा द्वेष वाटला, मत्सर वाटला, तर तो कंटिन्यू करण्यापेक्षा थांबायचं. कारण आपण विचार ओळखलेले, मग थांबून काय म्हणायचं, देवाईचं भलं कर, देवाईचं कल्याण कर, देवाईचा संसार सुखाचा कर, देवाईची भरभराट होऊ दे. असे जर विचार रिप्लेस केले तर काय होणार आहे, तुमची भरभराट होणार आहे, तुमचं भलं होणार आहे, तुमचं कल्याण होणार आहे. आता हे का होणार ते मी नंतर सांगतो, पण एक लक्षात ठेवा, तुम्ही जे बोलाल ते तुमच्या बाबतीत घडेल, तुम्ही जो विचार कराल तो तुमच्या बाबतीत घडेल, तुम्ही जे आचार कराल चांगले लोकांना मदत करण्याचे ते पण तुमच्या बाबतीत घडायला सुरुवात होईल. हा एवढा सुंदर सिद्धांत आहे की तुम्ही विचार चांगला केला, तुमचे लोक तुमच्याकडे चांगला विचार करतील. हे जर तुम्ही करत राहिला, तुमची चिंता काळजी रिप्लेस्ड, बरोबर, भीती रिप्लेस, यांनी काही उपयोग होत नाही.
रिप्लेस्ड. बरोबर.
चिंता आणि चिता याच्यामध्ये फक्त एक डॉट आहे ना, जितकी चिंता कराल तितकं चितेच्या जवळ लवकर जाल, समजलं ना?
एक डॉट आहे. हो. हं.
लवकर जाल म्हणजे काय, आरोग्य खराब होईल आणि लवकर तुम्ही चितेकडे जाल.
हं.
म्हणून चिंता ही सगळ्यात रिस्क आहे आपल्यासाठी.
हं.
आणि त्याविषयी पॉझिटिव्ह विचार केल्यानंतर काय होईल, एका बाजूने आरोग्य चांगलं, तर चांगले विचार will give you good hormones.
हं, हं.
आज हार्मोन्स ते म्हणतात, हार्मोन्सच्या गोष्टी खूप बोलतात, तर चांगले हार्मोन्स जर सिक्रेट व्हायला पाहिजे असेल तर विचार आणि भावना चांगले पाहिजे.
हो. खरं.
तर ह्या प्रार्थनेने काय होतं, विचार आणि भाव चांगला होतो, हार्मोन्स चांगले होतात, त्याच्यामुळे तुमचं आरोग्य चांगलं होतं आणि दुसऱ्यांची रिलेशन चांगले होतात. तर मी तुमच्याबद्दल चांगला विचार केला की आपोआप तुम्ही मला रिस्पॉन्ड करता, आपोआप आपोआप म्हणजे मी नंतर सांगितलं जसा वेळ येईल तसा.
हं. हां.
हे सगळं जर तुम्ही बघितलं तर चांगले विचारमध्ये परिवर्तन करण्याने सगळे फायदेच फायदे.
हं.
आणि पाची बोटं म्हणतात ना घीमध्ये, तसं आहे, म्हणजे सगळ्या बाजूनी फायदा आहे.
घी में.
एकीकडे यश, एकीकडे लोकांची रिलेशन चांगले होतात, एकीकडे आरोग्य चांगलं होतं, सगळं काही चांगलं होतं, तरी लोकांना ते करायला नको असतं.